Shirur तालुक्यातील आंबळे येथील वृद्ध महिलांना मारहाण करून एक लाख चौसष्ट हजार रुपयांचे दागिने लुटणाऱ्या टोळीतील दोन सराईत दरोडेखोरांना पुणे ग्रामीण गुन्हे अन्वेषण विभाग आणि शिरूर पोलिसांनी अटक केली आहे. संजय गायकवाड आणि सागर शिंदे अशी आरोपींची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आंबळे येथे सहा जुलै रोजी पहाटे सहा दरोडेखोरांनी घरात घुसून महिलांना लाकडी दांडक्यानं मारहाण करत दागिने जबरदस्तीने लुटले. या प्रकरणी कल्पना निंबाळकर यांनी शिरूर पोलीस ठाण्यात संबंधित दरोड्याची फिर्याद दाखल केली होती. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. पोलिसांनी सुमारे दीडशे किलोमीटर पर्यंत सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा माग काढत नगर पुणे रस्त्यावर सापळा रचून आरोपींना अटक केली. अटक झाल्यानंतर आरोपींनी आंबळे येथील दरोड्यासह आणखीन एका दरोड्याची व चार जबरी चोरी आणि घरफोडीच्या गुन्ह्यांची कबुली दिली. प्रतिनिधी योगेश मारणे, Pune prime news, Shirur.